मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की नागपंचमीच्या दिवशी आपण काही विशेष उपाय करून नागदेवतेची कृपा प्राप्त करू शकतो, त्याचबरोबर महादेवाच्या विशेष कृपेचीही प्राप्ती करू शकतो. तर नागदेवता ही शिवाच्या गळ्यातील अलंकार आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. श्रावणात विशेष नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते आणि हा एक विशेष दिवस आहे वर्षभरात की ज्या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करू शकतो. आणि या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण केल्याने आपल्याला शुभफळ मिळते. श्रावण महिन्यात सुरू झाला की आपल्याला श्रावणी सोमवार बरोबरच वेध लागतात ते नागपंचमी या सणाचे. या दिवशी नागपंचमीच्या सणाला विशेष महत्त्व आहे, त्याचप्रमाणे नागदेवतेची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तर नागपंचमीची पूजा का केली जाते, तर कशी केली जाते हे आपण पाहूयात. नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा, असे केल्याने व्यक्तीची सापांविषयीची भीती कमी होते. याशिवाय नागदेवतांची पूजा केल्यानंतर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचा विशेष मंत्र म्हणावा. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करावी. पूजेच्या वेळी नमोस्तु सर्पेभ्य एके च पृथ्वी मनुः हे अंतरिक्ष ये दिवी तेभ्य सर्पेभ्यो नमः हा मंत्रोच्चार करावा. याशिवाय ज्या लोकांच्या कुंडलीत राहू किंवा केतूची दशा आहे त्यांनी नागदेवतेची पूजा करावी. असे केल्याने कुंडलीत येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळेल. जो नागदेवतेचा मंत्र आहे मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तुम्ही तो पाहून घ्या. तसेच या दिवशी शिवलिंगाला पितळेच्या भांड्यातून जल अर्पण करण्याची एक पद्धत आहे. तर आपण आता या नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करू शकतो ते आपण पाहूयात. ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी हा दोष दूर करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी शिवाला रुद्राभिषेक करावा. यामुळे कालसर्पदोषातून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आपण शिवाला दुधाचा अभिषेकही करू शकतो, त्यामुळे आपल्या पत्रिकेतील कालसर्पदोष दूर होतो. आणि आणखीन एक उपाय म्हणजे आपण कालसर्पदोष दूर करण्यासाठी चांदीच्या सापांची जोडी बनवून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यात ती सोडायची आहे. आणि हा उपाय आपण नागपंचमीच्या दिवशी अवश्य करावा. जर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हे करायला जमलं नाही तर श्रावणी सोमवारच्या दिवशी हा उपाय केला तरी चालेल. आणि ही नागजोडी जर आपल्याला पाण्यात सोडायचं जमलं नाही तर ब्राह्मण दाम्पत्याला ही नागजोडी दान करायची आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य वाढते आणि सर्पदंशाची भीती दूर होते. तर आणखी एक धनवृद्धीसाठी नागपंचमीच्या दिवशी आपण काय उपाय करू शकतो, तर नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी चांदीच्या नाग आणि नागाची जोडी मंदिरात दान करणे अत्यंत शुभ मानले जाते.
या दिवशी जर व्यक्तीला साप दिसला तर ते खूप शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने संपत्ती, धनधान्य वाढते, तर सर्पदंशाची भीती दूर होते. या व्हिडिओमध्ये सांगितलेली नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची पद्धत त्या आणि त्या नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने आपल्याला काय फायदे होतात आणि काय आपण जे उपाय पाहिले आहे ते तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.